PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
करोळे, तालुका माळशिरस येथे धानुका ॲग्रीटेक लिमिटेड कंपनीच्या ऊस पीक शेतकरी मेळाव्याला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कार्यक्रमाप्रसंगी 175हून अधिक ऊस बागायतदार शेतकरी आणि गावातील प्रसिद्ध अधिकृत विक्रेते ही मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप बनसोडे सर, SM Solapur यांनी केले आणि सुशांत गुंजे सर, DGM यांनी धानुका ॲग्रीटेक लिमिटेड संस्थेची माहिती दिली. त्यानंतर अमित मिश्रा सर यांनी ऊस उत्पादकांना टायझोन या उत्पादनाची माहिती सांगितली. यानंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याचे सेवानिवृत्त शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील सरांनी ऊस पिकातील पोषक व्यवस्थापन आणि तण व्यवस्थापन या विषयावर जवळपास 2 तास संबोधित केले. कार्यक्रमाच्या शेवटी अकलूज टेरिटरीचे मॅनेजर दीपक वाघमोडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आभार मानले.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.